पुढच्या बातमीकडे. राज ठाकरे आणि पंतप्रधान narendramodi एकाच मंचावर येण्याची शक्यता आहे. येत्या सतरा मे रोजी मुंबईच्या शिवाजी पार्कात पंतप्रधान narendramodi आणि राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. मुंबईतील सहा जागांसाठी शिवाजी पार्कात जाहीर सभा होणार आहे. ठाकरेंचा बालेकिल्ला भेदण्यासाठी मोदी आणि राज काय बोलणार, कोणत्या मुद्द्यांना हात घालणार, यावरचा हा विशेष रिपोर्ट.
राज ठाकरे आणि narendramodi एकाच मंचावर. शिवाजी पार्कात होणार भव्य प्रचार सभा.
आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची.
त्यांनी तर सांगितलंय मी दुसऱ्या कोणाचं पोर माझ्या कमरेवर खेळवणार नाही. आता जर सभा घेणार असेल तर कोणाचं पोर ते खेळवणार आहे?
मुंबईतल्या महायुतीच्या सहा लोकसभा उमेदवारांसाठी स्वतः पंतप्रधान narendramodi शिवतीर्थावर सभा घेणार आहेत. अठरा मे रोजी प्रचाराच्या तोफा थंडावतील. त्याआधी सतरा मे रोजी पंतप्रधान narendramodi शिवतीर्थावर सभा घेणार आहेत. दरम्यान मोदींच्या सभेला मनसे प्रमुख राज ठाकरे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी महायुतीसाठी सभा घेण्यावरून अनिल परबांनी निशाणा साधलाय. मला माझ्या कडेवर दुसऱ्यांची पोरं खेळवायची नाहीयेत असं जाहीर सभेतून सांगणारे राज ठाकरे आता कुणाची पोरं खेळवणार असा सवाल अनिल परबांनी केलाय.
असं कळतंय की राज ठाकरेंनी देखील पत्र दिलेलं आहे मनसेने. त्यांनी तर सांगितलंय मी दुसऱ्या कोणाचं पोर माझ्या कमरेवर खेळवणार नाही. आता जर सभा घेणार असेल तर कोणाचं पोर ते खेळवणार आहेत? त्यांच्या पक्षाचा तर एकही उमेदवार नाहीये. मग कोणाच्या पोरासाठी, कोणाच्या लग्नाच्या वरातीत ते नाचणार आहेत?
लोकसभा निवडणुकीसाठी राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला. त्यानंतर पहिल्यांदाच राज ठाकरे आणि narendramodींची भेट होतीये.
mumbai कायमच शिवसेनेसाठी बालेकिल्ला राहिलेला आहे. आता पंतप्रधान narendramodi Uddhav Thackeray यांच्या विरोधात मुंबईच्या मैदानात उतरलेले आहेत. त्यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील बळ दिलेलं आहे आणि त्याच्याचमुळे मोदी आणि ठाकरे यांची ही सभा मुंबईकरांसाठी, महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. कॅमेरामन नितीन बोदारेसह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.